नमस्कार एव्हन ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपले स्वागत पाहूया बातमीपत्र विस्ताराने ऑल इंडिया पॅन्थर सेना राष्ट्रीय अध्यक्ष दीपक केदार यांच्या अध्यक्षतेखाली आज नांदेड येथे आढावा बैठक संपन्न ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली शासकीय या विश्रामका नांदेड येथे नांदेड जिल्ह्याचे आढावा बैठक संपन्न झाली यावेळेस नांदेड जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष माधव भालेराव यांच्या अध्यक्षतेखाली नांदेड जिल्ह्यातील नवीन पदाधिकाऱ्यांच्या नियुक्ती देण्यात आल्या आणि यावेळेस ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाई केदार यांनी सर्व पदाधिकाऱ्यांना भरभरून शुभेच्छा दिल्या नमस्कार वन ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपले स्वागत पाहूया बातमीपत्र विस्ताराने ऑल इंडिया पॅन्थर सेना राष्ट्रीय अध्यक्ष दीपक केदार यांच्या अध्यक्षतेखाली आज नांदेड येथे आढावा बैठक संपन्न ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली शासकीय या विश्रामका नांदेड येथे नांदेड जिल्ह्याचे आढावा बैठक संपन्न झाली यावेळेस नांदेड जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष माधव भालेराव यांच्या अध्यक्षतेखाली नांदेड जिल्ह्यातील झालेली आहे सर्व जिल्ह्याचे प्रमुख या ठिकाणी उपस्थित आहेत महाराष्ट्राचे अध्यक्ष विनोद भोळे जिल्ह्याचे अध्यक्ष माधव भालेराव आमच्या महाराष्ट्राचे दुसरे नेते मुन्ना भालेराव हे वाटोरे मुन्ना वाटोरे राज लष्करे असे सगळेच पदाधिकारी या ठिकाणी व्यापक उपस्थित आहेत सगळ्या तालुक्याचा आढावा घेण्यात आलेला आहे सगळ्याकडून जिल्हा परिषद पंचायत समिती आणि महानगरपालिकेसंदर्भात भूमिका विचारून घेतलेली आहे आणि या संदर्भात आम्ही चर्चा करून येणारी जी निवडणूक आहे ती समविचारी घटकांसोबत मनोवादी सोडता जर युती करून लढता येत असेल तर तसे प्रयत्न करण्याचे आदेश दिले तर आणि जर समविचारी घटकांनी विचारात नाही घेतलं तर सर्व निवडणुका नांदेड जिल्ह्यातील महानगरपालिका पंचायत समिती जिल्हा परिषद स्वबळावरती लढण्याचा निर्णय आज आम्ही या ठिकाणाहून जाहीर केला आहे ऑल इंडिया सेना येणारी निवडणूक ही स्वबळावरती लढू लढणार आहे आणि त्यात जर समविचारी पक्षांनी विचारात घेतलं तर युतीचं धोरणसुद्धा आम्ही या ठिकाणी राबवणार आहेत मनोज यांचं आंदोलन अनेक वर्षांपासून सुरू आहे ते सामाजिक आंदोलन आहे आणि या सामाजिक आंदोलनाला ऑल इंडिया पॅन्थर सेनेनी कायम पाठिंबा दिलेला आहे संतोष देशमुखच्या हत्याकांडापासून आम्ही सक्रिय सहभाग घेऊन संतोष देशमुखला न्याय द्यावा मनोज जारांगेचं आंदोलनसुद्धा मराठा समाजासाठी एक महत्त्वाचं आंदोलन आहे गरीब मराठ्यांसाठी न्याय मिळावा हीसुद्धा ही आमची या ठिकाणी भूमिका आहे त्यांचं आंदोलन निघत असताना दुर्दैवाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आंदोलन करण्याचा अधिकार दिला तो संविधानिक अधिकार आहे त्यांचा लढा सरकारच्या विरोधात आहे पण सरकार गेल्या दहा वर्षापासून आंदोलन करणाऱ्याला शत्रू समजत आहे शत्रू समजत असताना त्यांनी अनेक आंबेडकर राईट आंदोलक जेलमध्ये घातले नक्षलवादाचा ठपका लावला अनेकांना तडीपार केलं अनेकांना मोका लावला जिल्ह्या जिल्ह्यामध्ये लढणारे जे आंदोलक आहेत त्यांना शत्रू समजून नक्षलवादी समजून जेलमध्ये डांबण्याचं काम ह्या मनुवादी व्यवस्थेने केलं असा माझा थेट आरोप आहे आणि म्हणून त्याच धर्तीवर मनोज जारांगेच्या आंदोलनालासुद्धा शत्रूच्या दृष्टिकोनातून बघण्याचं काम या ठिकाणी या, या व्यवस्थेने सुरू केलं आहे आणि ते आंदोलन रोखण्यासाठी लक्ष्मण हाके नवनाथ वाघमारे नितेश राणे चित्रा वाघ फुके असतील दरेकर असतील लाड असतील हे असे सदावर ते असतील असे लोक अंगावरती घातलेत आणि यांच्या माध्यमातून कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न कसा निर्माण होईल दुर्दैवाने सरकारच दंगली घडवण्याच्या मानसिकतेत आहे नागपूरला लक्ष्मण हाके प्रेसमध्ये सांगतात की मी गेवरायला चाललो त्याला मारणार आहे दांडे काढा आणि पाच तासामध्ये तुम्ही पोलीस म्हणून आय बी म्हणून त्याला अटक करू शकले नाही तो गेवरायमध्ये येतो गोंधळ घालतो त्या ठिकाणी काट्या काढतो कायदा व सुव्यवस्था बिघडून मनोज जारांगेंचं आंदोलन कसं थांबवता येईल हा त्या ठिकाणी सरकारने प्रयत्न केला आणि यामुळे सरकार या ठिकाणी एक्सपोज झालेलं आहे मी लक्ष्मण हाकेंना या माध्यमातून विचारतोय की सीसाठी दीपक केदार लढतोय मेंढपाळांसाठी दीपक केदार लढतोय आपल्या ओबीसी समाजाचे सामाजिक प्रश्न गंभीर आहेत त्याच्यावर लढलं पाहिजे जर मनोज जारांगेंचा आंदोलनाचा लढा जो जर सरकारच्या विरोधात असेल तर व्यक्तिगत लढाई तुम्ही का करताय कुणाच्या इशाऱ्यावरती करताय गुणरत्न सदावर कोर्टात काय जातात ॲक्टिंग काय करतात नक्कल काय करतात जोरात काय बोंबलतात अरे काय मिळणार आहे तुम्हाला गुणरत्न सदावर त्यांना कायम शूद्र म्हणून आर एस एस मानतं गुणरत्न सादावरतींना आमदार केलं नाही खासदार केलं नाही किती दिवस झालं गुणरत्न सादावरती या व्यवस्थेची हुजगेगिरी करतायत काय दिलं सरकारने काय दिलं आर एस एसने कारण आर एस एसच्या दारामध्ये सदावरतीसुद्धा शूद्र आहेत गुलाम आहेत आणि त्यांना गुलामीची वागणूक दिली जाते त्याच्यामुळे जा मी त्यांनासुद्धा आव्हान करतोय की अशा पद्धतीने सामाजिक तेड निर्माण होईल गावागावमध्ये प्रश्न गंभीर आहेत मला सांगा ना सदावरती एखाद्या दलित अत्याचारासाठी कोर्टात गेलेत का अनेक तरुण मारले गायचोर केली म्हणून खामगावमध्ये रोहन पैठणकर मारला सदावरती गेले कोर्टात एखाद्या सोमनाथ सूर्यवंशीसाठी गेले कोर्टात कोणत्या दलित अत्याचारासाठी गेले कोर्टात मनोज जारांगेच्या विरोधात कोर्टात जायचं सामाजिक आंदोलनाला रोखायचं दिशाभूल करायची लक्ष्मण हाकेंनी सांगायचं मी सामाजिक न्यायासाठी लढतोय अरे बाबा ब्राह्मण महामंडळाची स्थापना झाली परशुराम महामंडळ ते काय सामाजिक न्याय त्याच्या विरोधात नाही बोलायचं सांगा ना परशुराम महामंडळाला सहा आय सा एस अधिकारी दहा दहा लाखाची योजना महात्मा फुलेची निधी कुठं आहे अण्णाभाऊ साठेंचा निधी कुठं आहे त्या ठिकाणी असणारं वसंतराव नाईक महामंडळाची काय स्थिती आहे मौलाना आझाद महामंडळाची काय स्थिती आहे अरे आमच्या सामाजिक न्यायाचा ला निधी लाडली बहिणला दिला जातो आहे त्याच्यावर कोण बोलणार हे असे आमचे सगळे प्रश्न असताना त्याच्यावर हाके बोलत नाहीत पण सरकाराचं भावलं होऊन ते बोलतात आणि म्हणून आम्ही या सगळ्यांच्या विरोधात आहे आणि त्यांना आव्हान करतो की तुमची इमेज गमावू नका थिल्लरपणा करू नका सर सामाजिक बैठकीतून सुद्धा मी आव्हान केलंय की येणाऱ्या निवडणुकीत पैसे वाटायला कुणाचे जाऊ नका राजकीय भिकार पण आपण सोडलं पाहिजे आपलं स्वातंत्र्य अस्तित्व आहे नांदेडमध्ये तुम्ही जसं सांगितलं खासदार आमदार इथं बारा बारा पंधरा पंधरा वीस वीस नगरसेवक आमचे निवडून आलेले आहेत इथं आमची ताकद आहे पॅन्थरपासून ताकद आहे आणि ती पुन्हा स्वाभिमानाने उभा करण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहेत मधल्या काळात मताचं विभाजन आणि पैशाच्या बळावरती ई व्ही एम हॅकिंग करून आम्हाला या ठिकाणी दिशाभूल केली पण येणाऱ्या काळात आम्ही ते सगळ्याच्या विरोधात भूमिका घेऊन या ठिकाणी आमचं अस्तित्व नव्याने निर्माण करणार आहेत